आणि हे बघा मित्रांनो, आमची ज्ञानेश्वरी आली. हाय ज्ञानेश्वरी.
हाय.
अभ्यास करा ना रे, अभ्यास करा ना. तुम्हाला अभ्यास येते का? एक दोन येतात का? म्हण बरं एक दोन. म्हणा आता. नमस्कार मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे वट पौर्णिमा. वट पौर्णिमाच्या सर्व माता माऊल्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज शुक्रवार पण आहे, बाजाराचा दिवस. आमच्या इथं बाजार असतो, त्यामुळे आज धावपळ झाली सकाळपासून. आणि पाहुणे आले होते, पाहुणे पण वाट लावली आणि त्याच्यामुळं उशीर झाला व्हिडिओ बनवायला. आता 12 वाजले. चला म्हणलं आता व्हिडिओ बनवावं. आबा, ते त्याला हे लावून दे, ते दार लावून दे ना त्याला. तर आता आभाळ आलेलं आहे आणि आज शुक्रवार असल्यामुळं शुक्रवारी मुद्दामून पाऊस येत असतो. तर बघूया आज पाऊस येते का नाही. तर तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या इकडं 2 दिवस झाले पाऊस नाही. परवाच्या दिवशी भरपूर पाऊस झाला होता संध्याकाळी 7, 7:30, 8च्या दरम्यान. पण आता काही पाऊस 2 दिवस झाले पडलेला नाही अजून. बघूया आता काय होतं आज. आज आभाळ आलेलं आहे भरपूर. इथं मी आमच्या प्लॉटवर बसलेलो आहे. इथूनच मी व्हिडिओला सुरुवात केलेली. चला, आता जेवण राहिले, जेवण करतो. तुम्ही पण जेवण करून घ्या. आणि आज बरंच काही आपली हिंदई पण आलेली आहे. हिंदई तुम्हाला दाखवतो, शाळेत गेलेली आहे. शाळेतून आल्यावर तुम्हाला दाखवतो मी. हे बघा मित्रांनो, आपण कढीपत्त्याचं झाड लावलं होतं आणि याचं जे म्हणजे जे पाला असतं ते पाला आहे ना, ते असं गळून पडलेलं आहे. आणि ही जी काडी आहे तुम्हाला, ही काडी पहिले वाळून गेली होती, पण आता एक, दोन, तीन, चार, म्हणजे हे मोगऱ्याच्या फुलाचं झाड आहे. तर हे आता हिरवे पडलेले आहेत, कारण इथं पाणी आता भरपूर त्याला भेटते, म्हणून आता हे हिरवे झालेले आहेत. आणि इथं तुम्ही बघू शकता, इथं कोंब पण त्याला आता फुटलेले आहे, म्हणजे हे झाड आता लागलेलं आहे आणि हे वाढू शकते. आणि हे बघा मित्रांनो, आमची ज्ञानेश्वरी आली. हाय ज्ञानेश्वरी.
हाय.
असा हात करून करो.
हाय.
हाय. काय करायली नानू? अंगणवाडीत गेलते का?
हाव.
खाऊ दिलं का?
हाव.
खाल्लं का मग?
हाव.
पाणी गिनी केलं? बर. काय?
पैसे.
कोणी दिले?
त्यात नाना ना.
नानी आहे ना. हे बघा, ऋतू आला, स्वराज आला, ही ज्ञानेश्वरी आली. काय ऋतू?
काय नाही.
काय करायला?
काय नाही.
जेवण केलं का?
केलं.
अंगणवाडीत गेलता का?
हा.
काय म्हणले मॅडम?
काहीच म्हणले नाही. काहीच नाही म्हणले.
हे बघा स्वराज. हाय स्वराज.
हाय हाय. नमस्कार.
पप्पी द्या.
हाय.
<laughs> हा.
सांगा पप्पा, माझे मेहंदी बघा.
हा, आमच्या ज्ञानूची मेहंदी बघा, आमच्या ऋतूची मेहंदी बघा.
माझी बघा.
स्वराजनं काढली नाही.
नाही तुई.
अभ्यास करा ना रे, अभ्यास करा ना. तुम्हाला अभ्यास येते का? एक दोन येतात का? मन बरं, एक दोन येत नाही? अरे कुठे असे कशी एक दोन म्हणाले? तसं नाही, तसं नाही. लय मस्त अडले आता हे. हे बघा किती आडायले हे. एक आडायले, ज्ञानेश्वरी आडायली. किती आडायले रे तुम्ही? किती काऊन आडायले? हे बघा, ही बी आडायली. अरे एवढं आडू नका, खेळाव. ABCD म्हणा, एक दोन म्हणा. म्हणा एक,
एक, दोन, तीन,
दोन, तीन, चार,
पाच, 10,
चार, पाच, सहा, सात, सात, आठ,
आठ, नऊ,
नऊ, 10. हा, अशी उजळणी म्हणा. म्हणा आता. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
काय?
नमस्कार मित्रांनो.
हा, लाईक करा म्हणा, व्हिडिओला लाईक करा म्हणा.
लाईक करा.
असं कर, लाईक करा.
लाईक करा.
सबस्क्राईब करा म्हणा.
सबस्क्राईब करा.
प्लीज करा म्हणा.
प्लीज करा.
<laughs> बघा आमचा ऋतू कसा बोलतो. कितीला आहे तू? कितीला आहे?
पाचला.
पाच सहा?
पाचला.
पाचला. नर्सरी, अंगणवाडी, अंगणवाडी.
अंगणवाडी.
एवढा धिंगाणा लावला येईनी, काय सांगता. किती आरडायले बघा हे. हे आता वर चढले डोक्यावर, ते एक तिकडे गेलं, हे इकडे मिरवायली. आता काय करावं आता? हा?
पहा मित्रांनो, आमची हिंदवी आली. हाय हिंदवी, कधी आली तू?
आत्ताच आले.
गावाहून कधी आली?
गावून काल आले.
आणि आता कुठून आली?
शाळेतून.
आणि शाळातून. हे बघा हिंदवीचं दप्तर. हिंदवी दप्तर दाखव. हे बघा हिंदवीचं दप्तर. आणि हिंदवीला शाळेत आज काय काय दिलं दाखव. हिंदवी काय काय दिलं पहिले एक एक दाखव, सांग आता. हे बघा हे पुस्तक दिलं बालभारती. हे बघा अजून हे बालभारती म्हणजे दोन आहेत का? तिसरीला गेलेली आमची हिंदवी. हे बघा दोन पुस्तक. अजून
अजून उद्या.
कधी?
उद्या द्यायचे. उद्या.
उद्या देणार आहेत का? आज पहिला दिवस हिंदवीचा आणि हिंदवीला शाळात पुस्तकं भेटले. हे बघा अजून दोन उद्या मिळणार आहेत पुस्तकं. बघा तुम्ही गेले असते शाळेत तर तुम्हाला नसते भेटले शाळेत. तू गेला असता तर? हां,
फोन पे नाही आला.
फोनपे? फोनपे काय? मॅसेज. मॅसेज आल्यावर जायचं का तुला? आणि ऋतूला? ऋतूला नाही का पाटी पुस्तक अजून दप्तर? होय ऋतू? ज्ञानूला ज्ञानूला आहे ते बघा, ते ज्ञानूच, हे ज्ञानूचं दप्तर हे बघा. आता हिंदवी उद्या किती वाजता जायचं शाळेत? उद्या?
उद्या किती 9 वाजता.
आणि किती वाजता सुटणार?
4 वाजता.
आणि जेवायला सुट्टी?
3 वाजता.
3 नाही,
12:30.
12:30ला. मग आता जेवण केलं का तू? होय जेवण केलं?
हो.
हां, काय खाल्लं आज?
खिचडी.
शाळा दिली होती?
हां.
मस्त होती खिचडी?
हां.
बरं मित्रांनो, आता कॅम्प्युटरवर बसतो. कालची एडिटिंग बाकी आहे. कालचा व्हिडिओ छोटा आहे, 3-4 1 मिनिटाचा, आणि त्या व्हिडिओला एडिट करायचं आणि एडिट करून अपलोड करायचा. किती गाणी म्हणती, अपलोड करायचा. आणि त्या व्हिडिओला पण तुम्ही बघा. काही म्हणजे छोटा व्हिडिओ आहे, टाईम काल मिळाला नव्हता, काल पाहुणे आले होते. कोंबडी आरडली की कोंबडा येतच. कोणत्या हालतमध्ये कोंबडी आरडली की कोंबडा येणार म्हणजे येणार. हे बघा ही कोंबडा आला आणि इकडं मदत कोंबडी डालीमध्ये कोंडलेली ते खाली इथं ती आरडली आता तर हे आलं इकडं. ए येऊ तिथं असं येते. हे बघा कोंबड्या बी आल्या इकडं. हे बघा मित्रांनो, आता तांदूळ टाकले आणि तांदूळ खायलेत. हे बघा हे पिल्ले, 6 पिल्ले आहेत.
आणि काही याच्यात तीन मोठे आहेत आणि हे एक मोठे आहे, म्हणजे चार मोठे आहेत आणि ते दोन लहान आहेत. आणि हे बघा, तांदूळ टाकले, त्याला भूक लागली होती, तांदूळ टाकले आणि आता तांदूळ खायलेत. आलो होतो मित्रांनो, शेडवर यावं लागते, दिवसातून 2-4 वेळेस तरी यावं लागते, बघावं लागते इकडे काय व्हायले काय नाही. म्हणजे इकडे 5-6 पिल्ले आहेत, त्याची काळजी घ्यावं लागते. म्हणजे त्याला पाणी आहे का, पाणी त्याच्याकडून सांडलं गेलं का काय ते, किंवा मग त्याला खायला काय आहे का. आता इथं त्याला खायला काही नव्हतं, पण आता मी इथं तांदूळ आणून टाकलेले आहेत खायला, आता ते तांदूळ खात आहेत. पण मित्रांनो, पाहुणे आले होते घरी, आमच्या मावस भावाचा मेहुणा वारला होता, त्याच्यासाठी पाहुणे आले होते आणि आई आणि आमचे मोठे भाऊ पण गेले होते. आज पाऊस येते की नाही काय माहीत, आभाळ तर झालेलं आहे. काल पण पाऊस आलेला नाही, काल वाटलं होतं पाऊस येईल म्हणून, पण काल पण नाही पडला. आज पण तसंच वातावरण झालेलं आहे. काय माहीत आता काय करते काय नाही, पण वातावरण पावसाचं झालेलं आहे. बाकी सगळीकडे पाऊस पडतोय. इकडल्या आमच्या भागात म्हणजे मराठवाड्यात काही भागात पाऊस सध्या नाही आहे. आमचं जे गाव आहे तिथं भरपूर म्हणजे 4-5 दिवस भरपूर पाऊस झालेला आहे, पण आता 1-2 दिवस आड करून पाऊस पडायला आहे. म्हणजे आज पडला की 2 दिवस पडत नाही. बाजार बरोबर नाही आणलं
पैसेच नव्हते, सगळे 550 रुपये.
ते काय आलू ते
आणलं चांगलं आहे, आणलं पाहिजे आणि याला काय झालं?
असे कसे? आणि भाजीपाला तर काही दिसेना मला, शेंगा दिसेना, काही दिसेना.
शेंगा शेंगा एक बी नव्हती बाजारात.
हे फक्त हे चवळीच्या शेंगा आणल्या,
कोबी आणली, टमाटे आणले, कांदे आणले.
कांदे आणले का? कांदे काय भाव आहे?
25 रुपयाचे 4 किलो.
4 किलो
आपलं
25 रुपये 4 किलो,
100 रुपयाचे 4.
100 रुपये 4 किलो म्हणजे 25 रुपये किलो म्हण ना.
हा.
कुठं चालली तू?
तिची
कुठं चालली? ते दप्तर घेऊन कुठं चालली निघली?
ए बाई.
हां, घरात बस ना.
हो, इथे मी दारावर झाड
वारं बघ कसं आलंय तिकडं, आभाळ बघ कसं आलंय.
ना ना, आता मी पण बस.
हे बघा मित्रांनो, आमचा ऋतू कसा आंबा खायलाय. काय खायला ऋतू? इकडे बघ, इकडे दाखव आंबा कसा आहे. हा हा, हे बघा आंबा. पाऊस चालू आहे मित्रांनो, लाईट गेली आणि अचानक पाऊस सुरू झाला. बघतो आता इकडे जाऊन. जोरात पाऊस चालू आहे, आवाज येत असेल तुम्हाला.